नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. कारण आता हप्त्याबरोबरच महागाई भत्त्याची मागणी जोर धरू लागलेली आहे आणि नेमकी बातमी कुठून आलेली आहे आणि नेमका महागाई भत्ता आपल्याला मिळणार का, ते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमका आपल्याला आता हप्त्यासोबत महागाई भत्ता मिळणार का. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त निराधार बांधवांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे अनेक दिवसापासून अडचणीत आलेले आहे. का तर वेळेवर हप्ता हप्ता मिळत नाही आणि महागाईचा जो काही दर आहे तो प्रचंड वाढलेला आहे आणि त्याप्रमाणे हप्त्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. गव्हर्नमेंटने, महायुतीने विधानसभा निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं की जे काही पंधराशे रुपये आहे त्याच्यामध्ये वाढ करून ही वाढ एकवीसशे रुपये केली जाईल असं म्हटलं होतं. परंतु निराधार बांधवांचा जो काही हप्ता आहे त्याच्यामध्ये कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही आणि महागाई प्रचंड वाढलेली आहे. त्यामुळे त्यामुळे अनेक संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांनी आता मागणी सुरू केलेली आहे की त्यामुळे आता आम्हाला हप्त्यासोबत सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे महागाई भत्ता सुद्धा द्या, अशा प्रकारची ओरड आता सुरू झालेली आहे. तर नेमकी बातमी सविस्तर काय आहे तर ते बघूया आपण या ठिकाणी. तर बघा, बातमी नुकतीच आलेली आहे आणि यामध्ये काय म्हटलेलं आहे, केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीने दिव्यांग विधवा संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी, श्रावणबाळ आणि लोक कलावंत अशा विविध घटकांना मानधन देण्यात येते. बघा मित्रांनो, या ठिकाणी केंद्र आणि राज्य शासनाकडून या विविध योजनांचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांना अनुदान दिले जाते. मात्र दिवसेंदिवस महागाई वाढत चाललेली आहे आणि त्यावर त्यांना उदरनिर्वाह करणे अशक्य झालेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी महागाईचा दर प्रचंड आहे आणि त्या प्रमाणात पंधराशे रुपये जे काही शासनाकडून हे मिळतात तर ते अतिशय तुटपुंजे आहे आणि या पंधराशे रुपयामध्ये काहीच होत नाही. त्यामुळे आता उदरनिर्वाह करणे लाभार्थ्यांना अशक्य झालेलं आहे. तर त्यामुळे आता बातमीमध्ये नेमकं काय पुढे म्हटलेलं आहे ते बघूया आपण.
बघा मित्रांनो, हे सर्व घटक वयोवृद्ध, दिव्यांग आणि असंघटित असल्याने शासन दरबारी आवाज उठवणे शक्य होत नाही. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर ते वयोवृद्ध आहे, दिव्यांग आहे आणि असंघटित आहे. त्यांची कोणती अशी संघटना नसल्या कारणाने शासन दरबारी आवाज उठवणे अशक्य झालेले आहे आणि मेन मीडियामध्ये त्यांची बातमी सुद्धा दिली जात नाही, असे जुन्नर येथील ज्येष्ठ नागरिक राम लोखंडे यांनी सांगितले. तर बघा, राम लोखंडे हे जुन्नर येथील ज्येष्ठ नागरिक आहे आणि संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहे. तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की आमची कोणतीही संघटना नाही. त्यानंतर बरेचसे जे काही सदस्य आहे, लाभार्थी आहे, ते वयोवृद्ध आहे, दिव्यांग आहे, तर त्यामुळे शासन दरबारी आमची कोणी दखल घेत नाही. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, महागाईचा आलेख सातत्याने वाढत आहे. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय आणि सांस्कृतिक विभागाने याची गांभीर्याने दखल घेऊन सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे महागाई भत्ता मानधनाला जोडल्यास त्याची आर्थिक ओढाताण काही अंशी कमी होण्यास मदत होईल. तर मित्रांनो, आता मागणी काय झालेली आहे की वाढत्या महागाई निर्देशांकानुसार जर योजनेचा जो काही लाभ आहे, हप्ता आहे, तर त्याला महागाई भत्ता जर जोडला तर निश्चितच जी काही लाभार्थ्यांची आर्थिक ओढाताण होते तर ती काही अंशी कमी होण्यास मदत होईल, असंही आता अनेक लाभार्थी म्हणत आहे आणि अशा प्रकारची मागणी जोर धरू लागलेली आहे. दरवेळी या प्रश्नांसाठी टाळू फोडण्यासाठी गरज पडणार नाही. अशा घटकांच्या प्रश्नांची सोडवणूक करणे राज्य शासनाचे उत्तरदायित्व असून त्यांच्या तुटपुंज्या मानधनाला महागाई भत्त्याची तरतूद करून हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढून या घटकांना न्याय देण्याची मागणी लोखंडे यांनी केली. तर बघा मित्रांनो, अतिशय रास्त अशी मागणी आहे, कारण महाराष्ट्र शासनाने अनेक वर्षापासून संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभ आहे तर त्याच्यामध्ये कोणतीही वाढ केलेली नाही आणि महागाई सातत्याने वाढत आहे, त्यामुळे लाभार्थ्यांना जीवन जगणे अशक्य झालेले आहे. परंतु ही संपूर्ण जबाबदारी आणि उत्तरदायित्व हे महाराष्ट्र शासनाचे असल्या कारणाने महाराष्ट्र शासनाने महागाईचा भत्ता जर लाभार्थ्यांना दर महिन्याला जर दिला तर निश्चितच जी काही त्यांची आर्थिक ओढाताण आहे तर ती कमी होईल आणि त्यांना जीवन जगणे सुलभ होईल. तर अशा प्रकारची मागणी आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोर धरू लागलेली आहे आणि याचाच परिणाम येत्या काळामध्ये आता गव्हर्नमेंट याच्यावर निश्चितच विचार करेल अशी अपेक्षा करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची बातमी संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.